जे लोक दररोज देवघरात दिवा आणि घंटा धुतात त्यांनी हे लक्षपूर्वक ऐका. हा व्हिडिओ त्या सर्व भक्तांसाठी आहे जे मंदिरात दररोज दिवा आणि घंटा धुतात पण योग्य पद्धत माहीत नाही. यात धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगितले जाईल की ही कृती का महत्त्वाची आहे, कोणत्या चुका केल्या जातात आणि योग्य पद्धत काय असावी. तुम्ही मंदिरात जाता का? तुम्हीही भक्तिभावाने देवघरात दिवा आणि घंटा धुता का? पण तुम्हाला माहिती आहे का की जर हे योग्य पद्धतीने केले नाही तर त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मंदिरात दिवा आणि घंटा धुण्याची योग्य पद्धत कोणती आहे, त्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे आणि लोक कोणत्या चुका करतात ज्या त्यांच्या पूजेला अपूर्ण ठेवतात. मंदिरात दिवा आणि घंटा धुण्याचे धार्मिक महत्त्व. सनातन धर्मात दिवा आणि घंट्यांना विशेष स्थान आहे. या केवळ पूजा करण्याच्या वस्तू नाहीत, तर यामध्ये खोल आध्यात्मिक रहस्य दडलेले आहे. दिव्याचे धार्मिक महत्त्व. दिवा लावण्याचा अर्थ आहे अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानाच्या प्रकाशाने दूर करणे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, दीपो ज्योती परम ब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमोस्तुते. अर्थ, दिवा केवळ प्रकाश देत नाही, तो जीवनातील अंधकार आणि नकारात्मकता दूर करतो. दिवा लावल्याने घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घंटेचे धार्मिक महत्त्व. जेव्हा मंदिरात घंटा वाजवली जाते तेव्हा वातावरण पवित्र आणि ऊर्जावान होते. शिवपुराणात सांगितले आहे की मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी घंटा वाजवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घंटेचा नाद म्हणजे देवतांना आमंत्रण देणे आणि भक्ताची पूजा पूर्ण होणे. प्राचीन शास्त्रांमध्ये याचा उल्लेख विष्णू पुराणानुसार मंदिरातील दिवा आणि घंटा स्वच्छ ठेवल्याने सर्व पाप नष्ट होतात. गरुड पुराणात सांगितले आहे की जो व्यक्ती मंदिरातील घंटा स्वच्छ ठेवतो तो पुण्य प्राप्त करतो. दिवा आणि घंटा धुण्याची योग्य पद्धत. आता आपण जाणून घेतले की दिवा आणि घंट्यांचे महत्त्व किती आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की त्यांची स्वच्छता राखणेही तितकेच महत्त्वाचे आहे? 1. दिवा धुण्याची योग्य पद्धत. पहिला नियम, दिवा कधीही झटक्याने विझवू नये, तो नैसर्गिकरित्या विझू द्यावा. दुसरा नियम, दिवा धुण्यासाठी फक्त गंगाजल किंवा स्वच्छ पाणी वापरावे. तिसरा नियम, दिवा धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पूर्णपणे पुसून कोरडा करावा. चौथा नियम, जळलेला तेल आणि वात कोठेही टाकू नये, त्याला पवित्र ठिकाणी विसर्जित करावे. दुसरा घंटा धुण्याची योग्य पद्धत.
पहिला नियम, घंटा स्वच्छ करण्यासाठी निमाची पाने आणि गंगाजल वापरावे. दुसरा नियम, घंटा धुतल्यानंतर धूप किंवा उन्हात वाळवावी आणि नंतर पूजेच्या ठिकाणी ठेवावी. तिसरा नियम, घंटा धुतल्यानंतर लगेच वाजवू नये, ती पूर्णपणे सुकू द्यावी. लोक कोणत्या चुका करतात? अनेक भक्त नकळत काही चुका करतात, ज्यामुळे त्यांना पूर्ण लाभ मिळत नाही. पाहूया कोणत्या आहेत त्या चुका. अस्वच्छ हातांनी दिवा आणि घंटा धुणे. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय धुणे आवश्यक आहे. जळलेल्या तेल आणि वातला कुठेही टाकणे, त्याला पवित्र ठिकाणी विसर्जित करणे गरजेचे आहे. घंटा ओल्या अवस्थेत ठेवणे, त्यामुळे त्यावर धूल आणि घाण साचू शकते. प्लास्टिकच्या पातेल्यात दिवा धुणे, शास्त्रानुसार धातूच्या भांड्याचा वापर करावा. धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. एक, दिवा आणि आरोग्य. तिलाच्या तेलाने किंवा तुपाने दिवा लावल्याने वातावरण शुद्ध होते. वैज्ञानिक संशोधन सांगते की दिव्याच्या ज्योतीतून निघणारी ऊर्जा नकारात्मक जीवाणू नष्ट करू शकते. दुसरा, घंटा आणि मानसिक आरोग्य. घंटेच्या नादामुळे मेंदूच्या लहरी संतुलित होतात. घंटेचा आवाज ऐकल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि एकाग्रता वाढते. जर ही माहिती तुम्हाला आवडली तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ केवळ धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक माहिती देण्यासाठी बनवलेला आहे. यामध्ये दिलेली माहिती प्राचीन शास्त्र, धार्मिक ग्रंथ आणि पारंपरिक श्रद्धांवर आधारित आहे. या व्हिडिओचा हेतू कोणाच्याही भावना दुखावण्याचा नाही. आम्ही असा कोणताही दावा करत नाही की ही माहिती सर्वत्र लागू होते. जर तुम्ही विशिष्ट पूजा पद्धती, नियम किंवा परंपरेचे पालन करत असाल, तर कृपया आपल्या गुरुजी, पंडित किंवा धार्मिक मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ केवळ सामान्य माहिती आणि जागरूकतेसाठी आहे. या व्हिडिओमध्ये वापरलेली सर्व चित्रे, ध्वनी आणि ग्राफिक्स फक्त माहिती देण्याच्या उद्देशाने आहेत. जर कोणाला कोणत्याही सामग्रीबाबत आक्षेप असेल तर कृपया आम्हाला कळवा. आम्ही आवश्यक सुधारणा करण्यास तत्पर आहोत.